एक्सक्यूज मी, तर आम्ही एक कॅम्पेन करतोय.
हा. अरे वा.
दोस्त दोस्त ना रहा.
अरे का?
तुम्ही तुमच्या मित्राला कॉल करायचे आणि दोनशे रुपये मागायचे.
हा, एवढंच? अहो आत्ता करतो. लागला कॉल.
ऑफिसमध्ये असेल,
नाही नाही, बेरोजगार आहे, उचलायला वेळ लागतो त्याला. नालायक आहे ना एक नंबरचा.
इग्नोर करत असेल.
ओ मॅडम थांबा ना जरा. हा हॅलो, ऐक ना बाबा, मला दोनशे रुपये पाठव ना अर्जंट आत्ता. अरे हो मान्य आहे, पण पाठव ना जरा आत्ता, अर्जंट आहे, खूप अर्जंट आहे, प्लीज पाठव ना. अरे अरे ठेवला.
बघितलं, या जगात कोण कोणाचं नसतं.
ओ मॅडम, ओ मॅडम, तीन पर्यंत मोजा. एक, दोन, किती आले?
पाचशे.
कसं आहे ना, चार शिव्या घालतो, पण तीच शिवी जर मला कोणी घातली ना तर त्याचा खानदान एक करतो. कुठे जायचं असेल तर वेळेवर कधीच येत नाही, पण हा गरज लागली ना तर वेळेवर जाऊन येतो. माझा बाप बोलतो, ह्या पोरासोबत दिसला ना तंगडे तोडून हातात देईन, तरी नालायक दुसऱ्या दिवशी माझ्या बिल्डिंग खाली उभा असतो. कसं आहे ना, रक्ताचा नसला ना तरी तो हक्काचा असतो, कारण मित्र हा फक्त मित्र नसतो, आपला भाव असतो. पाचशे रुपये पाठवलेत, येतंय डेटला? नको, माझी गर्लफ्रेंड वाट बघते. क्यूट आहे तुम्ही. कट करा लागतो.